महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
नमस्कार, महाराष्ट्र दिनमानमध्ये सहर्ष स्वागत. मी राहुल मगदूम. कालच्या एका दिवसाच्या दोन तासाच्या पावसाने कोल्हापूर शहरात सर्वत्र दैना दैना करून टाकली. बाहेरचे आलेले पर्यटक असं म्हणत होते की कोल्हापूर शहर आता बुडते की काय, अशी परिस्थिती सर्व नाल्याच्या आजूबाजूच्या परिस्थिती आजूबाजूला तसेच मुख्य रस्त्यावर नाल्याच्या बाजूला अशी परिस्थिती उद्भवली होती. या परिस्थितीला आपण सर्वजण जबाबदार आहोतच, परंतु याबरोबर प्रशासनाचंही काम होतं की जी कोल्हापुरातले महत्वाचे जे बारा नाले आहेत त्याची साफसफाई केली गेली का, हा प्रश्न अनुत्तरित राहतो. कोल्हापूर महापालिकेने असा दावा केलेला आहे की आम्ही नाले सफाई केलेली आहे, परंतु ती नाले सफाई कुठे केली हे महापालिकेने आता सांगणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जो कचरा नाल्याच्या बाजूला काढलेला होता तो कचरा पुन्हा नाल्यामध्ये या ठिकाणी आलेला होता. अशी दयनीय परिस्थिती काल कोल्हापूर शहराची झाली होती. तर याला जबाबदार कोण आहोत? नागरिकांनी या ठिकाणी जो कचरा, प्लास्टिकचा कचरा आहे तो टाकलेला आहेच, नागरिक जबाबदार आहेतच, त्याचबरोबर प्रशासन देखील या ठिकाणी तेवढंच जबाबदार आहे. सर्वांनी मिळून आता या ठिकाणी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे, तरच कोल्हापूर शहर डुबण्यापासून वाचणार आहे. कोल्हापूर प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने या बाबतीत ठोस पावले, राज्यकर्त्यांनी ठोस पावले या ठिकाणी उचलणं गरजेचं आहे, तरच कोल्हापूर या ठिकाणी डुबण्यापासून वाचू शकतं. कालच्या ढगफुटी सदृश झालेल्या पावसाने कोल्हापूर डुबतंय की काय अशी भीती मनामध्ये नागरिकांची आलेली आहे. एका पावसानं कोल्हापूरची दयनीय अवस्था झाली तर पुढे येणारा जो पावसाचा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे जे महिने आहेत त्यामध्ये या कोल्हापूर शहराची काय परिस्थिती होईल अशी भीती आता नागरिकांना वाटू लागलेली आहे. महापालिका प्रशासनाने दावा केलेला आहे की आम्ही नालेसफाई केलेली आहे, परंतु ही नालेसफाई पूर्ण जर झाली असती तर कालची परिस्थिती उद्भवली असती का, असा नागरिकांचा प्रश्न या ठिकाणी आहे. कोल्हापुरातील महत्वाचे बारा नाले आहेत, त्यापैकी काही नाल्यांचीच ही साफसफाई झालेली आहे असा नागरिकांचा देखील दावा आहे. आम्ही देखील असंच म्हणत आहोत की कोल्हापूरची बारा नाल्याची सफाई ही प्रशासनाने केलेली नाही, काही दोन तीन नाल्यांची सफाई ही केलेली दिसते. जे शहरात ज्या ठिकाणावरून मोठ्या पद्धतीने मोठे जे नाले शहरामध्ये प्रवेश करते झालेले आहेत, जे कोल्हापुरात नाले स्थिरावलेले आहेत, त्या ठिकाणची सफाई प्रशासनाने केलेली नाही. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते जयंती नाला. हा अलीकडच्या काळात जरी याला जयंती नाला म्हणलं जात असेल, पण पूर्वीच्या काळात ही जयंती नाला जयंती नदी होती. ही इथे नदी या ठिकाणी इथेच जमा झाली आणि त्याचा नाला झाला. याला जबाबदार कोण? आताच्या पावसामध्ये जी नागरिकांची घरे पाण्याखाली गेलीत, व्यावसायिकांची दुकाने पाण्याखाली गेलीत, याला जबाबदार कोण? हा प्रश्न आता या ठिकाणी आलेला आहे. त्याचं उत्तर प्रशासनानं देणं महत्वाचं आहे आणि या प्रशासनाच्या उत्तराची वाट आता नागरिक बघत आहेत.
कोल्हापूर शहरामध्ये काल पहिलाच प्रचंड मोठा असा पाऊस झाला, परंतु या पावसामुळे कोल्हापूरची सगळी दैना झाली. यामध्ये अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, ऑफिसमध्ये पाणी गेलं, लोकांच्या गाड्या बुडल्या, अनेक महिला, वृद्ध महिला यांना त्या पाण्यातनं चालता येईना, प्रचंड मोठी अशी अवस्था. ही नेमकं कारण काय? तर कोल्हापूर महानगरपालिका सांगते, दावा करते की आम्ही सर्व नाले सफाई केलेले आहे. जर आपण नाले सफाई केलेले आहेत मग हे शहर तुंबलं का? नंबर एक. दुसरा विषय आहे की नाल्याच्या सफाई केलेला कचरा नाल्याच्या शेजारी ठेवला गेला, त्यामुळे कालच्या प्रचंड पावसानं तो कचरा पुन्हा नाल्यामध्ये आला, नाल्याद्वारे पंचगंगा नदीला गेला. आज राजाराम घाट बावड्याची जर परिस्थिती बघितलं, लाखो टन कचरा त्या बंधाऱ्यामध्ये अडकलेला आहे. सगळ्यात दुसरी गोष्ट अशी की शंभर कोटीचे रस्ते झाले आणि ह्या शंभर कोटीच्या रस्त्यामध्ये जे रस्ते केले ते रस्ते उंच झाले आणि दुकानं आणि घरं, फ्लॅट हे खाली झाले. त्याला कोणत्याही प्रकारची गटर नाही. जोपर्यंत गटर नाही त्यामुळे पाण्याची व्यवस्था ती योग्य होत नाही. निव्वळ ह्या गलथान आणि शून्य नियोजनामुळे कालचा हा कारभार झालेला आहे. महानगरपालिका कोणताही दावा करो त्याला उत्तर देण्यास आम्ही सक्षम आहोत. जी परिस्थिती झालेली आहे कालची, ही संपूर्ण जबाबदारी ही महानगरपालिकेची आहे, हे यांनी कबूल केलं पाहिजे. महानगरपालिकेनं तात्काळ जिथं जिथं चोकअप झालेले ड्रेनेज आहेत ते साफ करणं आवश्यक आहे. काल जर बघायला गेला तर ड्रेनेजचे झाकणं ओपन होऊन पाणी बाहेर येत होतं. ते का होत होतं? जर नैसर्गिक ते जाण्याची प्रक्रिया जर असती तर ते झालंच नसतं. सगळ्यात महत्वाचं, अनेक ठिकाणी जे नैसर्गिक नाले आहेत ते वळवले गेलेले आहेत, त्याच्यावर बांधकाम झालेले आहेत, रेड झोन मध्ये बांधकाम होत आहेत. हे कोण पाहणार? नागरिकांना ह्याचा प्रचंड त्रास होतोय. यांच्या शून्य नियोजनामुळे नागरिक हैराण त्यामध्ये भरडले जातात. त्यामुळं या कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांनी यामध्ये लक्ष घ्यायला पाहिजे. महानगरपालिका प्रशासक म्हणून त्यांची जबाबदारी त्यांनी स्वीकारली पाहिजे. तर तरच येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पुन्हा अशी नाले तुंबणं किंवा पुन्हा पुन्हा शहर पाण्याखाली जाणे असे प्रकार घडणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे.
काल एक तासाच्या पावसामुळे आपल्याकडे इथं ज्यो- ज्योती अपार्टमेंटच्या खाली बेसमेंटला गुडघाभर पाणी भरलं.
टू व्हीलरचं नुकसान, फोर व्हीलरचं नुकसान. आपल्या बिल्डिंग गेल्या खाली आणि कॉर्पोरेशनने जे रोड केलेले आहेत ते आज झालेत वर. त्याचं काहीतरी अं, आम्हाला हे करून द्या. दर पावसात एक तासात दोन तासात पाऊस पडल्यानंतर आपल्याकडे गुडघाभर पुरं दरवर्षीचं नुकसान आहे ठरलेलं. साधारणपणे इथे एक शंभरभर लोक राहिले आहेत. इथे चोवीस पंचवीस फ्लॅट्स आहेत. रोज दरवेळची हीच आपली प्रॉब्लेम होते की जर पाणी आलं एक तासाचं पावसावर पुरं आपल्याकडं म्हणजे खूप अवस्था वाईट आहे इथं. इथं पेशंट राहतात, वृद्ध लोक राहतात, सगळ्यांची अवस्था एकदम बेकार आहे. पाऊस पडला की इथं पहिला हे होते की आपण जायचं कुठं.
ग्राउंड फ्लोअरला पण
आणि ग्राउंड फ्लोअरला जर फ्लॅट आहेत, ऑफिस आहेत, ज- चालू शकत नाही, एवढी अवस्था वाईट आहे इथं.
काल झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे कोल्हापूर शहराची अवस्था अतिशय वाईट झाली. म्हणजे मुंबईला आपण मुंबा तुंबापुरी म्हणत होतो, या राजारामपुरीला आपण आता पाण्याने तुंबापुरी झाली असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण चौदाव्या गल्लीपासून जे पाणी खाली येते त्या पाण्याचा फ्लो त्या गटार साफ केलेला नाहीत. राजाराम रोड हा मेन रोड आहे. या रोडला जो नाला आहे गार्डन शेजारून चाटे स्कूलच्या जवळून गेलेला तो नाला पावसाळ्यापूर्वी साफ करणं गरजेचं होतं, पण प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. टॅक्स तुम्ही भरून घेताय, रोड टॅक्स घेताय, जीएसटी भरून घेताय, आमचा फाळा घेताय, तर तशा इथ्या दुकानदारांना सुविधा देणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे. पण या कालच्या पावसामुळे बरीच बऱ्याच दुकानामध्ये पाणी गेलं, गाड्या अडकल्या पाण्यामध्ये. आणि दोन हजार एकवीसला पूर्वी सुद्धा पाणी आलं होतं, त्याचा सुद्धा प्रशासनाने दखल घेतली नाही. एकोणीसला पण आला होता पूर, एकोणीसला पूरच म्हणायचा तो. आता जर एवढ्या कालच्या एक तासाभराच्या पावसामुळे जर एवढा पूर येत असेल तर कंटिन्यू जर पाऊस चालू झाला तर कोल्हापूर मला वाटते राजारामपुरी ही पंचगंगेच्या शेजारी वसलेलं एखादं पेठ आहे असं म्हणण्यात काही चुकीचं ठरणार नाही. तेव्हा प्रशासनानं जास्तीत जास्त काळजी घ्यावी. जसं प्रशासन बऱ्याच गोष्टी कर लागू करत आहे, फाळा वाढ केलेला आहे, लाईट बिल वाढ केलेलं आहे, पाणीपट्टी वाढ केली आहे, त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना सुद्धा किंवा व्यावसायिकांना प्लास्टिक बंदीवर प्लास्टिक वापरावर बंदी आणा, जेणेकरून या नाल्यांमध्ये हजारो टन प्लास्टिक निघालेलं आहे. आता राजाराम बंधारा पाहिला तर राजाराम बंधारा पूर्ण प्लास्टिकनं झाकला गेला होता. प्रशासनानं तिथं व्यापाऱ्यांवर अंकुश ठेवा, पण व्यापाऱ्यांवर अंकुश ठेवत असताना व्यापाऱ्यांना सुद्धा सुविधा देणे बंधनकारक आहे. कारण काय आलंय, चार वर्ष झालं नगरसेवक नाही आहेत. नगरसेवकांच्या हातात आम्ही नगरसेवकांना आम्ही सांगू शकत नाही. प्रशासक आहेत त्या भेटत नाहीत. प्रशासक ऑफिस ते घर, घर ते ऑफिस, मग तुम्ही प्रशासक नेमले कशाला? राज्य शासनानं, कोल्हापूर प्रशासनानं याचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा याच्यावर एक उग्र आंदोलन छेडलं जाईल. कारण हा दरवर्षी आम्हाला त्रास जाणवत आहे.
शम्स ऑटोकेअर आपलं वर्कशॉप आहे इथं नागा पार्क कलेक्टर ऑफिस रोडला. आपलं वर्कशॉप I R बीनं रस्ता केल्यानंतर आमचं वर्कशॉप तीन फूट खाली गेलेलं आहे नियमाप्रमाणे. आमचं ऑफिस खाली गेलेलं आहे तीन फूट नियमाप्रमाणे. परंतु हेच जर I R बीला सांगितलं असतं महापालिकेनं, अधिकाऱ्यांनी, नेत्यांनी की बाबा रस्ता पहिला खोदून हाईट खाली घेऊन मग रस्ता बनवा, तर हा नुकसान झालं नसतं. आमचंच नाही, बऱ्याच लोकांचं या नागाळा पार्कात नुकसान झालेलं आहे. I R बीनं जिथं जिथं काम केलंय त्याने डायरेक्ट हाईट वाढवलेली आहे. हाईट वाढल्यामुळं सगळ्यांचं नुकसान, सगळ्यांची चौकटी, सगळ्यांच्या पायऱ्या आत आलेल्या आहे, पाणी आता आत येतंय. असाच का नियम आमच्याकडे फक्त केलेला आहे. आता कलेक्टर ऑफिसच्या दारात नवीन नियम केलेला आहे त्यांनी. आता तिथं रस्ता खोदून नवीन रस्ता करायला लागल्यात, पण ते रस्त्याच्या खाली आहे. फक्त आमच्या इकडं वेगळा नियम, कलेक्टर ऑफिसच्या दारात वेगळा नियम. तिथं अधिकारी तेच आहेत, नेते तेच आहेत, कलेक्टर तेच आहेत, सगळीकडं वेगवेगळा नियम. तिकडची अडचण केली नाही, आमची अडचण केली, ह्याचा काय अर्थ आहे?